कापूस बाजारात मागील काही दिवसांपासून काहीसा पॉझिटिव्ह ट्रेंड दिसतोय. त्याचं कारण जगाच्या बाजारपेठेत दडलंय. जागतिक बाजारात कापसाला उठाव मिळण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला जागतिक पातळीवर यंदा कापूस उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. त्यामुळे वायदे बाजारात कापसाचे भाव वधारले, तर हजर बाजारात म्हणजे स्पॉट मार्केटला मात्र भाव पातळी स्थिर होती. मंडळी, कापूस दराविषयी ॲग्रिकोलाने यापूर्वी देखील एक व्हिडिओ बनवला आहे, ज्यात cotton असोसिएशन ऑफ इंडिया याच्या अंदाजाविषयी सखोल माहिती दिली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तसेच तुम्ही ॲग्रिकोलावरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंडळी, कापसाच्या दरात मागील 2 महिन्यांचा आढावा घेतला तर मंदीने बाजाराचा ताबा घेतल्याचं दिसून आलं. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव काही वेळा 85 सेंट पेक्षा पुढे गेले, पण त्या पातळीला ते टिकले नाहीत. बाजारात बहुतांशी 80 सेंटच्या आसपास रेंगाळताना दिसला. विशेष म्हणजे गेले महिनाभर आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे या पातळी दरम्यानच दिसले. वेगवेगळ्या संस्थांचे अहवाल, त्यांचे अंदाज याचा बाजारावरती सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजूंनी परिणाम दिसून आला. पण बाजार वाढलेल्या किंवा घटलेल्या पातळीवर जास्त दिवस टिकला नाही. हे झालं जागतिक पातळीवरचं. पण इकडे देशात काय परिस्थिती राहिली तर देशातील बाजारातही कापसाचे वायदे मागील महिनाभरापासून 56,000 ते 57,000 रुपये प्रति खंडीच्या दरम्यान दिसले. मागील महिनाभरात कापूस वायद्यांचा जास्तीत जास्त भाव हा 57,500 रुपये दिसला, तर बाजार समित्यांमध्ये भाव पातळी ही 6,700 ते 7,300 रुपये होती. आजही बाजार कमी अधिक प्रमाणातच त्याच पातळीवरती दिसतोय. बाजार समित्यांमध्ये कापसाच्या भावात क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांपर्यंत चढ उतार दिसतोय. म्हणजे फार मोठी वाढ किंवा घट दिसलेली नाही. हंगामाच्या सुरुवातीपासूनच कापसाचा बाजार हा 7,000च्या आसपास रेंगाळत राहील असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला होता. गेल्या काही दिवसात वायद्यांमध्ये कापूस वाढला, पण बाजार समित्यांमधील भावावरती याचा विशेष परिणाम दिसून आला नाही. कापसाचा बाजार सरासरी 6,700 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान राहिला. नोव्हेंबरच्या शेवटी आणि डिसेंबरच्या सुरुवातीला मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात पाऊस झाला, यामुळे कापूस भिजला. हा कापूसही मोठ्या प्रमाणात बाजारात आला. या कापसाला तुलनेत कमीच भाव मिळाला. या कापसाचे भाव 6,000 पासून ते 6,500 रुपयांपर्यंत होता. या कापसाची गुणवत्ता कमी असल्याने भावही कमीच राहिला असे व्यापाऱ्यांनी सांगितले. सुरुवातीला आम्ही सांगितलं होतं की जागतिक पातळीवरती पॉझिटिव्ह घडामोडी झाल्यात. याची दोन कारणं सांगता येतील. पहिलं म्हणजे अमेरिकेच्या कृषी विभाग, ज्याला USDA म्हणतात, त्याचा अहवाल आलाय. त्या जागतिक कापूस उत्पादनाच्या अंदाजात कपात केली आहे. अमेरिकेच्या कापूस उत्पादनात नोव्हेंबरच्या तुलनेत डिसेंबरमध्ये 4 लाख गाठींची कपात केली आहे, तर निर्यातीचा अंदाज मात्र कायम ठेवलाय. तर चीन अमेरिकेचा कापूस वापरही काही प्रमाणात कमी होईल असं म्हटलंय. तसेच ब्राझीलच्या निर्यातीचा अंदाजही कमी केलाय. थोडक्यात जागतिक पातळीवर कापूस कमी प्रमाणात उपलब्ध राहील यावर शिक्कामोर्तब झालाय. दुसरा मुद्दा आहे तो मागणीचा. आतापर्यंत कापड आणि सुताला जागतिक पातळीवर उठाव नव्हता, पण आता हिवाळा आणि ख्रिसमसमुळे मागणी वाढण्याची चिन्हे आहेत. कापूस आणि सुतासाठी विचारणा वाढू लागली आहे. दोन्ही गोष्टी जागतिक बाजारात कापसाचे भाव वाढण्यासाठी अनुकूल ठरत आहेत. पण बाजार समित्यांमध्ये कापसाच्या दरात त्या प्रमाणात तेजी दिसत नाही, हे सुद्धा खरं आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे बाजारातील आवक. बाजारात सध्या 30,000 गाठींच्या दरम्यान कापूस आवक होत आहे. ही आवक गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहे, पण 2 वर्षांपूर्वीच्या हंगामातील आवकेच्या तुलनेत कमीच आहे. त्यातच देशात यंदा कापूस उत्पादन नेमकं किती होणार हे अजून स्पष्ट नाही. डिसेंबर नंतर हे चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर बाजारात सुधारणा दिसण्याची शक्यता आहे, असं या क्षेत्रातील तज्ज्ञांनी सांगितले. मंडळी, कापूस पिकाबाबतचा हा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. AgriCola सातत्यानं शेतीविषयी असे अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवत आहे. हे खास व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती देखील मिळू शकतात. त्यासाठी ॲग्रीकोलाच्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की जॉईन करा, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.